नमस्कार, Sunil Mane Baagisochमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. ऑलिम्पिक स्पर्धा काल संपल्या. या स्पर्धेत भारताने जी कामगिरी केली आहे सहा पदांची, अवघी सहा पदकं मिळून भारत जवळपास एकाहत्तराव्या क्रमांकावर पोचलेला आहे आणि खेळणारे देश होते चौऱ्याऐंशी, म्हणजे खालून आपण वरच्या नंबरवर गेलो असं दुर्दैवाने म्हणायला लागतं. ज्या पाकिस्तानने एक सुवर्णपदक यावेळी पहिल्यांदा जिंकलं तो बासष्टाव्या क्रमांकावर, म्हणजे आपल्यापेक्षा सरस कामगिरी केलेल्या क्रमांकावर आहे. या ऑलिम्पिकमध्ये गेल्या वर्षी गेल्या वेळी आपण सात पदकं मिळाली होती, म्हणजे आपला दर्जा घसरत चाललाय हे याचं द्योतक आहे. भारताने यावेळी ऑलिम्पिकसाठी जो खर्च केला आहे तो साधारण चारशे सत्तर म्हणजे पाचशे एक कोटी रुपयापर्यंतचा आहे. आपण भारत ही आर्थिक मोठी महासत्ता होणाऱ्या अशा गप्पा मारतो, जगात पाचव्या क्रमांकावर आत्ता आपण आहोत अशी चर्चा करतो, तिसऱ्या क्रमांकावर जाणार आहे असं बोलतो. पण अमेरिका, चीन यासारख्या खरंच कष्ट करून प्रत्येक क्षेत्रात, त्यात क्रीडा क्षेत्रही आहे, काय स्वरूपाचं यश मिळवतं हे आपल्याला दाखवून दिलंय त्यांनी. अमेरिकेची पदं आहेत एकशे सव्वीस, चीनची आहेत एक्क्याण्णव, ही काय कमी होत नाहीत त्यांची पदं कधी. हे सतत एक एक सेगमेंट धरून एक एक खेळ फोकस करून पदकं मिळवतात. भारताला जर खरंच जगभरात नाव कमवायचं असेल तर फक्त काही निवडक लोक श्रीमंत झाले आणि त्यामुळे भारताची आर्थिक ताकद फार मोठी झाली, आर्थिक सत्ता भारत आर्थिक केंद्र बनलं, अशा ज्या काय आपण गप्पा मारतो त्याच्याकडे खरंच पाहण्याच्या दृष्टीने हा एक महत्त्वाचा विषय असं मला वाटतं. भारताने ज्या पद्धतीने ही कामगिरी केली आहे, नरेंद्र मोदी पंतप्रधान नसताना त्यांनी ज्या पद्धतीची भाषणं केलीत की कसं सुवर्णपदक मिळवायला पाहिजे, कसं भारताचं उज्ज्वल भवितव्य आहे, मला असं वाटतं की क्रीडा क्षेत्रात खूप भवितव्य आहे तरुण तरुणींसाठी. जो देश वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये, क्रीडांच्या वेगवेगळ्या प्रकारांमध्ये पुढे जात असतो, खेळत असतो, फोकस असतो, त्यातली तरुण पिढी अतिशय सक्षम होते, चांगली होते. हे चीन, अमेरिका यांनी सतत दाखवून दिलं, युरोपच्या प्रगत देशांनी सतत दाखवून दिलंय. ह्या दृष्टिकोनातून आपण कधी विचार करणार आहे का नाही हा खरा मुद्दा आहे. मोदींनी खूप जोरजोरात कंठ फुटेल अशा पद्धतीने बोलत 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 त्यावेळच्या सरकारांवर टीका केली, पण त्यांच्या कार्यकाळात भारताची घसरण वेगाने सुरू झाली आहे या क्रीडा प्रकारांमध्ये. त्यांनी गुजरातमधून अवघे दोन प्लेयर्स जात असताना सहाशे सहा कोटी रुपये त्यांच्या तयारीसाठी दिलेले आहेत. हरियाणात सगळ्यात जास्त प्ले प्लेयर आहेत, सगळ्यात देशाचं नाव ते चांगल्या पद्धतीने हे करतात, त्यांना नव्याण्णव कोटी फक्त दिलेत. हा जो असमतोल मोदी सरकार किंवा त्यांचे सगळे ही पद्धत कामाची जी आहे प्रशासन करणारी, ही देशासाठी असले प्रकार म्हणजे जे ऑलिम्पिकमध्ये चांगल्या पद्धतीने परफॉर्म करण्यासाठी करायला पाहिजे, ही घातक आहे. आणि जी ज्या ज्या पद्धतीने सुरू आहे त्यातून मला वाटत नाही की पुढच्या ऑलिम्पिकमध्ये पण अशा पद्धतीने आपण कामगिरी उंचावू शकतो. नवीन पटनायकांनी हॉकीच्या सारख्या टीमला अनेक वर्षांपासून स्पॉन्सरशिप देऊन त्यांचा सगळा विकास घडवला, म्हणून हॉकीत आपल्याला पारितोषिकं पदकं मिळतात. प्रत्येक राज्यांनी जर या पद्धतीने आपली जबाबदारी घेतली तर बहुधा यात काहीतरी चांगल्या पद्धतीची कामगिरी आपल्याला करता येऊ शकतं. आता यात एक एक राज्यांनी समजा वेगवेगळा खेळ आपला राज्याचा खेळ म्हणून जसा नवीन पटनायकांनी हॉकी घेतली तशी समजा महाराष्ट्राने कुस्तीच फोकस केली, बाकीच्या क्रीडाक्षेत्रात जास्त पद्धतीने काम करणारे चांगले खेळणारे खेळाडू असतील तर त्यांना आणखी काही वेगळ्या सुविधा वेगळ्या राज्यांनी दिल्या. हे कॉन्सन्ट्रेटेड एफर्ट करण्यासाठी आता वेगळा विचार करायला आपल्याला लागेल. हा आपण विचार करत नाही. आणि ह्या आत्ताचं जी काय पडझड झाली आहे, एवढ्या वाईट पद्धतीने एकाहत्तराव्या क्रमांकावर भारत घसरलेला आहे, त्याची जबाबदारी केंद्र सरकारने खरं तर आपल्याच शिरावर घेतली पाहिजे. खूप मोठ्या गप्पा झालेल्या आहेत. त्यावेळी अनुराग ठाकूर क्रीडा मंत्री होते, त्यांनी खूप मोठ्या घोषणा केल्या होत्या, बहुधा त्या सगळ्या फेल झाल्यात आत्ता. मला असं वाटतं की ऑलिम्पिकची ही जी काही घाणेरडी आपण जी काही कामगिरी सरकारच्या वतीने केली, क्रीडापटूंनी खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्म करायचा प्रयत्न केला. फोगटसारखा आपला अनुभव आहे की ज्यांना सगळा सपोर्ट द्यायला पाहिजे ते दुर्दैवाने मला वाटत नाही की चांगल्या पद्धतीने दिला गेला. पण जर या वाईट कामगिरीची जर जबाबदारी कोणावर असेल तर ती मुळात केंद्रीय क्रीडा खात्यावर आहे, त्याच्या संबंधित सगळे जे अधिकारी आहेत त्यांच्यावर आहे. ऑलिम्पिक असोसिएशन भारताचं जे आहे, इंडियन ऑलिम्पिक असोसिएशन, त्यांच्या प्रमुखांवर, पदाधिकाऱ्यांवर आणि सगळ्या लोकांवर आहे. हे सगळे लोक मोठी टीम घेऊन, क्रीडापटूंपेक्षा जास्त टीम हे प्रशासन घेऊन जातं. चारशे सत्तर कोटी रुपये यांच्या जाण्या येण्याने त्यांच्या राहण्या सगळ्या गोष्टींवर आपण खर्च करतो. सगळे जे प्लेयर्स आहेत ते खूप खालच्या स्तरातून, सामाजिक आर्थिक स्तरातून आलेले आहेत आणि त्यांनी परफॉर्म केलं आहे. त्यांना सुविधा देतो आपण असं सांगतो, पण हे तफावत आपण पाहतोय. सरळ आकड्यांमध्ये आता सगळीकडे ती उघड झालेली आहे. केंद्रीय क्रीडा मंत्र्यांनी बहुधा या गोष्टीचा विचार करून जबाबदारी घेऊन राजीनामा दिला पाहिजे. ऑलिम्पिक असोसिएशनच्या अध्यक्षांनी राजीनामा दिला पाहिजे आणि ज्या पदाधिकाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी याची जी काही जबाबदारी घेतली होती, ज्या पद्धतीने त्यांनी कामगिरी उंचावण्यासाठी एवढे पैसे, एवढे श्रम, एवढा वेळ घातला, त्यांची जबाबदारी निश्चित करून त्यांच्यावरही काहीतरी ठोस कारवाई झाली पाहिजे. क्रीडा क्षेत्र जर सुधारायचं असेल तर खूप रिवॅम्प करायला लागेल. आपण अतिशय वाईट पद्धतीने फक्त क्रिकेट एक क्रिकेट करतो. क्रिकेट हा इंग्रजांनी आणलेला एक त्यांच्या खलाशांसाठी, म्हणजे जे ना जहाजांवर काम करायचे सगळे मजूर होते, कामगार होते, त्यांच्यासाठी गुजरातच्या बंदरावर पहिल्यांदा सुरू झालेला खेळ आहे. इंग्रज खेळायचे इंग्लंडमध्ये म्हणून. तो आजही भारताची टीम नसतानाही, बी सी सी आयची टीम असतानाही आपण देश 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 करतो. जगभरातली ऑलिम्पिक ही संकल्पना आपण समजून घेतली पाहिजे. ग्रीसमध्ये ऑलिम्पियात तिकडनं जी काही क्रीडा स्पर्धा सुरू झाली, जगभरात विस्तारली, जगातले सगळे देश, प्रमुख देश त्याच्यात सहभागी होतात आणि ती खरी जागतिक स्पर्धा आहे, कारण ते सगळ्या प्रकारचे खेळ त्याच्यात अंतर्भूत असतात. आपण फक्त क्रिकेट म्हणून बथ्थड डोक्याने अतिशय निर्बुद्ध पद्धतीने क्रिकेटवर भर देतो. सर्व लोक क्रिकेट खेळू शकत नाहीत, याची स्पॉन्सरशिप, आर्थिक गणितं ह्याच्यामुळं क्रिकेटला खूप मोठा वाव दिला आहे. जय शहासारखे लोक ज्यांना काहीही क्रिकेट कळत नाहीत ते त्याचे प्रमुख म्हणून मिरवतात, कोट्यवधी रुपयांचं बजेट हँडल करतात, लोकांना वेडे करतात जाहिरातबाजीतनं. पण मूळ खेळ जे लोकांनी खेळले पाहिजेत त्याच्याकडे दुर्लक्ष होतं आणि भारत पुढच्या काळातही अशाच पद्धतीने घसरणीला लागेल जोवर आपण या सगळ्या गोष्टीत सुधारणा करत नाही. धन्यवाद.